एस टीचे राज्य शासनात जर विलीनीकरण झाले नाही तर महाराष्ट्रातील तमाम जनतेचे आणि या प्रवासी मायबापाचे एवढे अतोनात हाल होतील. उदाहरणार्थ जर एस टीचे विलीनीकरण झाले तर अडीचशे किलोमीटरला जो एकशे गु गुजरात राज्याचं आपण उदाहरण घेऊ, अडीचशे किलोमीटरला एकशे चौपन्न रुपये भाडं पडते प्रवाशांना. आणि तेच उदाहरण आपण महाराष्ट्र राज्यामध्ये जर घेतलं तर अडीचशे किलोमीटरला जवळपास साडेतीनशे रुपये मोजावे लागतात प्रवाशांना. तर हा एक मोठा फायदा आहे विलीनीकरण झालं तर. आणि विलीनीकरण नाही झालं तर गाव तिथे रस्ता आणि रस्ता तिथे एस टी हे ही जी भूमिका आहे महामंडळाची ही पूर्णतः बंद होईल. आणि याच्या अनुषंगानं दुसरं उदाहरण जर म्हटलं तर या महाराष्ट्रातला जो विद्यार्थी वर्ग आहे त्या विद्यार्थी वर्गाला खूप त्याच्या खिशाला खूप मोठी कात्री लागेल. आणि ज्या सेवा शर्ती आपण देतो त्यांना, उदाहरणार्थ बारावीपर्यंत आपण विद्यार्थिनींना मोफत प्रवास देतो, अशा एकूण अठ्ठावीस प्रकारच्या सेवा सवलती आपण महामंडळाच्या माध्यमातून देतो, तर त्या जर प्रायव्हेटीकरण झालं तर त्या पूर्णतः बंद होतील. आणि तसेच जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना हाफ तिकीट देतो, वन फोर देतो, अंध अपंग व्यक्तींना वन फोर रकमेमध्ये आपण तिकीट देतो. परत जर विलीनीकरण नाही झालं तर आज आपण महामंडळाच्या माध्यमातून जर प्रवासी संख्या दोन जरी असली, एखादी म्हातारा म्हणजे वृद्ध व्यक्ती असला आणि एखादी वृद्ध वृद्ध किंवा गर्भवती महिला असली तर त्या दोन व्यक्तीला सुद्धा एस टी ही त्यांच्या थांब्यापर्यंत नेऊ शकते. परंतु प्रायव्हेटीकरण जर झालंच तर गाडी भरेपर्यंत ते वडापवाले ही सर्व्हिस देऊ शकणार नाही. हा सर्वात मोठा तोटा या महाराष्ट्रातील जनतेला सोसावा लागणार. त्यामुळे आमची एकच मागणी आहे, आमची वन लाईन मागणी आहे की एस टीचे राज्य शासनात विलीनीकरण हे झालेच पाहिजे. जोपर्यंत एस टीचं राज्य शासनात विलीनीकरण होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा हा दुखवटा मागे कुठल्याही परिस्थितीत घेणार नाही.